नमस्कार, मी अनुराधा पाटील, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत प्रतीक्षानगर सायन येथील स्वामींचा मठ. या मठामध्ये सर्व सेवेकरी स्वामींची मनोभावे सेवा करतात. चला तर पाहूया स्वामींचा सुंदर मठ.
फक्त विश्वास ठेवून इथं जे लोक येतात भक्तजन, त्यांच्या मनोकामना 100% इथे पुऱ्या होतात.
ॲक्च्युली मी थोडी नास्तिक होते, पण माझे काही असा एक्सपिरियन्स आला माझ्या मुलासाठी मला की मी तेव्हापासून स्वामींचं खूप नाव घेते.
तो काळ मी विसरू शकत नाही जेव्हा आम्हाला घरात खाण्यापिण्याचे वांदे होते. स्वामींमुळे आता सगळं ठीक आहे, व्यवस्थित आहे. श्री स्वामी समर्थ.
माझ्या देवाने मला साथ कायम दिलेली आहे आणि अशी साथ कायम माझ्या देवाची पाठीशी आहे आणि असावी, सर्वांच्या पाठीशी असावी.
स्वामी माझा रिपोर्ट आता मी आजारी कंटाळलो तर माझा रिपोर्ट चांगला येऊन देत आणि त्याप्रमाणे मी 2-4 दिवसानंतर रिपोर्ट माझा क्लिअर चांगला आला. अजून मला काय किडनीची बिमारी नाही.
मी 2002 मध्ये एवढी आजारी पडलेली, मी मरता मरता वाचली आहे. माझ्या वडिलांच्या कृपेने शिवाजी पार्कला त्यांनी नवस बोलला होता की माझी मुलगी चालली तर मी स्वतः येईल म्हणून, मी स्वतः गेलेली तिकडे.
अक्कलकोटात गेल्यावर लोक म्हणायला लागले, आता म्हणजे देवाचं दर्शन बिर्शन झालं, तर जेवायचं आहे ना, तर अगोदर बेवडा मारतो आणि मग जेवतो ना. तर ते बोलले तसं करू नका, आमचं ऐका. आणि नंतर मग महिना 2 महिन्यांनी मी जायला लागलो 2-3 दिवस, माझी सगळी व्यसनं तिथे सुटली.
मी निवांत राहते, शांत झोपते, कितीही टेन्शन असो काही असो मी निवांत असते, कारण का स्वामी आहेत ना.
श्री स्वामी समर्थ मठ प्रतीक्षा नगर सायन कोळीवाडा येथे जाण्यासाठी सायन स्टेशन पूर्व येथून प्रतीक्षा नगर येथे जाण्यास बसेस आहेत. स्वामी मठाची वास्तू ही सुंदर आणि 4 बिल्डिंगच्या मध्ये आहे. मठामध्ये गुरुवारी स्वामी दर्शनासाठी भरपूर गर्दी असते. स्वामी मठात स्वामींच्या दर्शनाने मनशांती मिळते आणि प्रसन्नता वाटते. येथे येणाऱ्या सर्व स्वामी भक्तांमध्ये कोणताही भेदभाव नसतो आणि मुख्य म्हणजे येथे मठात गुरुजी किंवा भट असे कोणीही नाही. सर्व स्वामी सेवक स्वामींची सेवा मनोभावे करतात.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले सायन प्रतीक्षा नगर येथील स्वामी समर्थांच्या मठात आपले हार्दिक स्वागत. ह्या मठाची स्थापना 95 साली एक चाळीत असताना झालेली आहे. त्याच्यानंतर 2004 साली जेव्हा चाळी तुटल्या, चाळी तुटल्यानंतर बिल्डिंगमध्ये शिफ्ट झालो आम्ही. ती स्थापना छोट्या मठाचं रूपांतर छोट्या मठात झालेलं आहे तेव्हा. नंतर 2008 साली भव्य मठ बांधला गेला. तो आताची जी वास्तू तुम्हाला दिसते ती आताची भव्य जी वास्तू आहे ती 2008 साली बांधलेली आहे. त्याच्यानंतर स्वामींच्या मठात प्रकट दिन म्हणा, दत्त जयंतीचा उत्सव तर एवढा जोरात असतो ना इथे, जवळजवळ माणसं 9 ते 10 हजार माणसं ना महाप्रसादाचं वाटप होतं. ते कसे करतात काय करतात ते स्वामींनाच माहिती, आणि तेवढी मॅनेजमेंट पण कशी करतात ते स्वामींना माहिती, कारण जवळपास माझ्या ऐकवण्यात नाही एवढ्या प्रमाणात भंडारा करणं. तसंच प्रकट दिनाला पण तेच, प्रकट दिन पण तेवढ्याच धूमधडाक्यात साजरा साजरा केला जातो. त्यानंतर नवरात्री स्वामींना देवीच्या स्वरूपात सजवलं जातं.
सर्वप्रथम म्हणजे ह्या मठामध्ये भटजी नाहीत, सगळी मंडळाचे मुलं कार्यकर्ते जमूनच सांज सकाळ संध्याकाळ दुपार पूजा अर्चा सर्व करत असतात. आणि इथे येणाऱ्याची मला तरी वाटतं, मला तरी मोठा अनुभव आहे. 15 वर्षापासून आम्ही स्वतः इथे येतोय, मला तरी खूप चमत्कार झालेले आहेत इथे. तसेच भाविक येतात तेही सांगत असतात की आमचं हे काम झालं, ते काम झालं. भंडाऱ्या दिवशी लोक नवस फेडण्यासाठी येतात, नवरात्री वेळी साड्या वगैरे ते घेऊन येतात, नारळ वगैरे तर डेली असतात इथे, हे तर तुम्ही पाहिलंच आहे. तर स्वामींबद्दल सांगण्या इतके आपण काय मोठे नाही, स्वामींची प्रचिती ह्या जगाला माहिती आहे. फक्त विश्वास ठेवून इथं जे लोक येतात भक्तजन, त्यांच्या मनोकामना 100% इथे पुऱ्या होतात, हे आम्ही बघितलेलं आहे स्वतःच्या डोळ्यांनी आणि अनुभवलेलं आहे.
स्वामींचा हा मठ प्रतीक्षानगरमधील रहिवाशांचे आशास्थान आहे. येथे स्वामी भक्त मठात येऊन स्वामींची मनोभावे प्रार्थना करतात. स्वामीही त्यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात. मठामध्ये सर्व स्वामी भक्त, लहान, तरुण, वृद्ध सगळेजण स्वामींच्या दर्शनासाठी येतात आणि एकत्र आनंदात एका कुटुंबाप्रमाणे राहतात.
माझं नाव सुधाकर कृष्णा गांधी आहे. आज माझं वय 85 वर्ष वय आहे. मी स्वामींच्या दरबारात 36 वर्ष जातो, पण कसा जातो हे तुम्हाला मी आता सांगतो. मला असं वाटायचं, लोक म्हणायची भिवू नको, तुझ्या पाठीशी मी उभा आहे. असं मी स्वामींचा अंक वाचला, त्याच्यात लिहिलं गेलं होतं भिवू नको तुझ्या पाठीशी आहे. का पाठीशी आहे? तर मी दादरचा मठ आहे ना तिथे गेलो. तर तिथे गेलो तर मी बोललो चला स्वामी कुठे आहेत काय ते माहिती पडेल. तर मी तिथे स्वामीच्या मठाजवळ मला सांगितलं स्वामींचा मठ दादरला आहे, शिवसेना भवनच्या मागे. तर मी तिथे गेलो तर ते त्या दिवशी एकादशी होती. त्याच्या बाजूला विठ्ठल रखुमाईचं देऊळ आहे. त्या देवळाजवळ गेलो आणि असा स्वामीच्या देवळापर्यंत जायचो आणि परत यायचो. असं करता करता 3 फेऱ्या झाल्या माझ्या. मग त्या विठ्ठल रखुमाईच्या देवळाजवळ मी विचारलं, अरे स्वामींचं मंदिर आहे कुठे? अहो काका आमची का मस्करी करता तुम्ही? ते मुलं म्हणतात विकणारे, हारबीर विकत होते. कारण आमची मस्करी 3 वेळा तुम्ही 3 फेऱ्या मारल्या, आम्ही डोळ्यांनी बघतोय, तुम्ही स्वामी कुठे आहेत म्हणून विचारता म्हणून. मग स्वामीच्या देवळात गेलो. मग तिथे त्या देवळात गेल्यावर मला सांगितलं का तुम्हाला पाहिजे ना, तुमच्या पाठीशी स्वामी आहे, काय घाबरू नका. आणि त्याने एक कार्ड दिलं आणि ॲड्रेस दिला. त्या ॲड्रेसवर मी अक्कलकोटात पोचलो. बरं, मी त्यावेळेला व्यसनी होतो, बेवडा एक नंबर. तर अक्कलकोटात गेल्यावर लोक म्हणायला लागले, आता म्हणजे देवाचं दर्शन बिर्शन झालं तर जेवायचं आहे ना, अगोदर बेवडा मारतो आणि मग जेवतो ना. तर ते बोलले तसं करू नका, आमचं ऐका. आणि नंतर मग महिना 2 महिन्यांनी मी जायला लागलो 2-3 दिवस, माझी सगळी व्यसनं तिथे सुटली. सकाळी 5:30ला देऊळ मी उघडतो हे. त्याच्यानंतर देवळं उघडून 6:30 वाजता घरी जातो. तिकडे 7:30 आठ आंघोळ बिंघोळ करून 1 तास झोपून परत येऊन बसतो. हे 3 पानं लिहितो आणि जातो. सगळं देवाने दिलं आहे, काय कमी नाही. त्याच्यापेक्षा काय मागू मी अपेक्षा करू? हा, अपेक्षा एकच करतो, तू मला उचलून घेऊन जा. 11 नंबर चालते तोपर्यंत नाही.
स्वामींच्या मठावरती 3 वर्ष झाली येऊन मला व्यवस्थित आता तब्येत माझी व्यवस्थित आहे. स्वामींचं सगळं आशीर्वादाने माझं सगळं व्यवस्थित चाललं आहे. एवढा अनुभव आहे स्वामींचा जबरदस्त. त्यापासून मला तब्येत माझी एकदम खालं हे होती, आता व्यवस्थित आहे. माझी बायपास झाली, ह्यासाठी स्वामींकडे आलो तर स्वामींचा ह्याचा अनुभव मला व्यवस्थित चांगले हे आशीर्वाद भेटले, त्यामुळे मी स्वामींचा ऋणी आहे.
नमस्कार सगळ्या स्वामी भक्तांना. आज गुरुवारचा 5वा गुरुवार आहे आणि बहुतेक जण 11 गुरुवार करतात. मीही सुद्धा 11 गुरुवार करते, कारण की मी श्री स्वामींचे खूप म्हणजे मी मनापासून त्यांची भक्त आहे आणि आपल्याप्रमाणे सगळे इथे आलेले सगळे आपण आता प्रतीक्षा नगर येथील मठामध्ये आहोत आणि या मठाची प्रचिती पण खूप आहे. मी दर गुरुवारी मठात येते आणि माझी जी प्रार्थना आहे त्या हिशोबाने मी 11 दिवे देखील लावते. स्वामींची जी प्रचिती येते, जो खरा स्वामी भक्त असतो त्याला त्याची प्रचिती होते. मी माझ्या बाबतीत जवळजवळ गेले 2 वर्ष म्हणजे असं झालेलं की प्रत्येक वेळी मला असं अक्कलकोटला जाण्याची माझी इच्छा असायची पण प्रयत्न नसायची. एक दिवस अचानक माझ्या भावाने मला अक्कलकोटला घेऊन गेले. त्यावेळेस मी स्वामींचं जे तिथे दर्शन केलं आणि अचानकपणे मनाला जे समाधान मिळालं, जी शांती मिळाली ती आजपर्यंत आहे. कितीही मोठं संकट असेल ना, मी फक्त एवढंच बोलते, स्वामी तुम्ही आहात ना, आणि तुम्ही विश्वास करणार नाही, स्वामी सगळं बघून घेतात. त्यामुळे स्वामींचं असं आहे की मी काही अडचण आली की मी आधी स्वामींना सांगणार, स्वामी असं असं आहे. आणि असं मी नेहमी स्वामींशी बोलते कुठल्याही गोष्टीमध्ये. मी स्वामींना सांगते, स्वामी हे असं आहे. पुढच्या क्षणात त्याचं काहीतरी न होणाऱ्या म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. आणि हे जे वाक्य आहे आणि भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, हे दोन गोष्टी, हे जे वाक्य आहेत ना, हे मी प्रत्येक क्षणी अनुभवते. प्रत्येक क्षणी मला असं आत्ता एक क्षणामध्ये जर टेन्शन आलं तर मी रिलॅक्स असते, स्वामी आहेत ना, आणि पुढच्या क्षणामध्ये ते टेन्शन रिलीफ होऊन जातं.
प्रतीक्षानगर स्वामी मठात स्वामी भक्तांना वेळोवेळी स्वामींची प्रचिती येत असते. भक्तांच्या संकटामध्ये स्वामी त्यांच्या बरोबर राहून त्यांचे संकट निवारण करतात. यामुळे स्वामींचा हा मठ स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे.
श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या मठात मी नाही म्हटलं तरी एक 10 वर्षापासून येते. या मठात मी 5 वर्षापासून येते आणि पूर्वी आम्ही काळा चौकीला राहायचो, तर आम्ही परेलच्या मठात स्वामींच्या जायचो. ॲक्च्युली मी थोडी नास्तिक होते, पण माझे काही असा एक्सपिरियन्स आला माझ्या मुलासाठी मला की मी तेव्हापासून स्वामींचं खूप नाव घेते आणि त्याचा मला खूप प्रत्यय आला आहे, पावलोपावली आला आहे आणि मी खूप लोकांनाही सांगितलं आहे, बाकी काही नसेल जमत तरी तुम्ही तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ हे नाव ठेवा. अतिशय एक समाधान वाटतं आणि बरेचसे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतात. कारण म्हणतात ना स्वामी अशक्य शक्य करतील स्वामी, त्यांच्या पुढे काहीही नाही. माझा 50वा वाढदिवस पण मी अक्कलकोटला गेली होती, खास स्वामींच्या पायाशी तो मी मनवला.
श्री स्वामी समर्थ. मी जेव्हा ह्या मठामध्ये प्रतीक्षानगरच्या मठात यायला लागलो तेव्हा मी खूप आजारी होतो. तरी मी काय वरती जायचं दर्शन घ्यायला जायचं नाही, पण मला BP diabetes भरपूर आजार होता. त्याच्यानंतर डॉक्टर बोलले की तुम्हाला किडनीसुद्धा आजाराची शक्यता आहे, तर तुमचा रिपोर्ट काढावा लागेल. मग त्या दिवशी मी वरती येऊन स्वामींना हात जोडले, स्वामी माझा रिपोर्ट आता मी आजारी कंटाळलो तर माझा रिपोर्ट चांगला येऊन देत. आणि त्याप्रमाणे मी 2-4 दिवसानंतर रिपोर्ट माझा क्लिअर चांगला आला. अजून मला काय किडनीची बिमारी नाही. आणि त्यात दुसरा असा आहे की माझी आई खूप गावाला सिरियस असताना मला हॉस्पिटलला जायचं होतं, 2 दिवसात शिल्लक होते. तर स्वामी माझ्या आईची भेट मला कशी होईल, तर मी काय दिवसांनी OPD करून त्या दिवशी रात्री गावाला बसलो, घरी सकाळी 10 वाजता पोहोचलो आणि आईने दुपारी 3 वाजता प्राण सोडले. माझी विभूती काय देऊन भांडी देऊन दुपारी 3 वाजता तिनं प्राण सोडले सर्वांना जेवण. हे माझं ह्या स्वामीच्या मठाचा माझा अनुभव आहे.
माझं नाव अंजली ऑलविन दास आहे. मी प्रतीक्षा नगरमध्येच राहते. मला राहून इकडे 22 वर्ष झाली आणि मला स्वामींचा चांगलाच अनुभव आला आहे. म्हणजे पूर्वी माझे वडील फार हे होते, त्याचे भक्त होते स्वामींचे. ते शिवाजी पार्कला जायचे मठामध्ये स्वामींच्या पूजेच्यासाठी. मी 2002 मध्ये एवढी आजारी पडलेली, मी मरता मरता वाचली आहे. माझ्या वडिलांच्या कृपेने शिवाजी पार्कला त्यांनी नवस बोलला होता की माझी मुलगी चालली तर मी स्वतः येईल म्हणून. मग मी स्वतः गेलेली तिकडे मठामध्ये. त्यांच्यामुळे आमच्या घरात खूप चांगलं झालं, शांतता आहे, काय प्रॉब्लेम नाही, काय नाही. त्यामुळे अंगावरती एकदम शहारा आला, भरून बोलताना भरून आला डोळ्यातून.
इकडे सगळे सेवक सगळे चांगले आहेत. इकडे आम्हाला खूप म्हणजे चांगलं हे करतात मंदिरात पण, आणि स्वामींच्या मंदिरात तर सगळ्यांना एकसारखंच आहे, कोणालाच काही नाही आहे.
अशक्य ही शक्य करतील स्वामी. स्वामींचा अनुभव मला फार वेळा आलेला आहे. त्यातील एक अनुभव म्हणजे मिस्टरांच्या कामात भरपूर म्हणजे प्रॉब्लेम्स चालत होते. भरपूर म्हणजे घरामध्ये खाण्यापिण्याचे एकदम प्रॉब्लेम चालत होते. त्यावेळी मी स्वामींच्याबद्दल मला कित्येकांनी मला सांगितले, स्वामी समर्थांचं करून बघ. मग मी स्वामी समर्थांचं सेवा करायला चालू केली. नित्यप्रमाणे दर गुरुवारी स्वामी समर्थांची सेवा मी चालू केली. त्यामुळे मला स्वामी समर्थांचा एकदम छान अनुभव आला. मिस्टर कामामध्ये म्हणजे परमनंट हे झाले. मिस्टरांना कामामध्ये म्हणजे बढती मिळाली. आता काहीच प्रॉब्लेम नाही. तो काळ मी विसरू शकत नाही जेव्हा आम्हाला घरात खाण्यापिण्याचे वांदे होते. स्वामींमुळे आता सगळं ठीक आहे, व्यवस्थित आहे. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार स्वामी भक्तांना माझा नमस्कार. स्वामींच्या कृपेने माझ्या आयुष्यात खूप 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 म्हणजे खूप आनंद आला आणि खूप माझा संसार सुखाचा झालाय. माझ्या आयुष्यात घडलेली घटना अक्षरशः म्हणजे खूप मी आजारी होती, मला पोटदुखीचा त्रास होता, मला खूप दुखण्याचा त्रास होता. आणि एकदा माझं ऑपरेशनचं झालं होतं. मी ऑपरेशन थिएटरला पोचली होती. अगदी अक्षरशः ऑपरेशन थिएटरला पोचून एनेस्थेशिया देऊन माझं ऑपरेशन करण्याचं तयारीत होतं, पण स्वामींच्या कृपेने माझा स्वामींचा जप कायम चालू असतो, स्वामींचं नामस्मरण कायम चालू असतं आणि स्वामींच्या कृपेनेच माहीत नाही स्वामीच माझ्या अक्षरशः माझ्या ह्याच्यात आले आणि माझं ऑपरेशन, माझी जी गाठ होती ती स्वामींच्या कृपेने दूर झाली आणि माझं ऑपरेशन टळलं. हा माझा स्वतःचा आलेला अनुभव आहे आणि खरंच अक्षरशः माझ्या देवाने मला साथ कायम दिलेली आहे आणि अशी साथ कायम माझ्या देवाची पाठीशी आहे आणि असावी, सर्वांच्या पाठीशी असावी, एवढीच माझी स्वामीचरणी प्रार्थना.
स्वामींच्या या मठामध्ये संध्याकाळी स्वामींना धुपा आरती, पंचपक्वान्नाचा नैवेद्य दाखवून काही वेळाने स्वामींची आरती करतात. स्वामींच्या आरतीला स्वामी भक्त मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित असतात. स्वामी भक्त मोठ्या उत्साहात आणि आनंदात आरती करतात. यामुळे मठातील वातावरण स्वामीमय होते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
असे पातकी नमी स्वामी राया पदी पातलो सिद्ध वाऊतराया, नसे अन्य दाता जगिया दिनाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला मायना बापना आप्त बंधू, सखा सोयरा सर्व तू दीन बंधू, तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.
आरती झाल्यावर स्वामी दर्शनाला गर्दी असते. सर्व स्वामी भक्त शिस्तीने दर्शन आणि प्रसाद घेतात. आरतीनंतर स्वामींना हुक्काही देण्यात येतो. अशा या प्रतीक्षानगर स्वामी मठात स्वामी सेवक आनंदात आणि उत्साहात येथे सर्व कार्य करतात. येथे वर्षभर विविध कार्यक्रमाचे आयोजन स्वामी मठातर्फे करण्यात येते. यामध्ये मुख्य दत्त जयंती, स्वामी प्रकट दिन, गुरुपौर्णिमा, महाशिवरात्री उत्सव करण्यात येतो. मठातर्फे पालखी सोहळा आणि महाप्रसादही असतो. अशा या प्रतीक्षानगर स्वामी मठाच्या स्वामी सेवकांचे उत्तम आणि योजनाबद्ध नियोजन असते. अशा मठात जाऊन एकदा तरी स्वामींचे दर्शन हे घेतले पाहिजे. श्री स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री दत्त अवतारी अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
पाहिलेत ना, स्वामी सेवक कशी मनापासून स्वामींची आराधना करत असतात आणि स्वामीही त्यांच्या पाठीशी सदैव उभे असतात. स्वामी सेवक असे मठामध्ये एका कुटुंबाप्रमाणेच काम करत असतात. स्वामींचा हा मठ तुम्हाला खूप आवडला असेलच यात शंका नाही. आमच्या या Aarambh यूट्यूब वाहिनीला लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट द्यायला विसरू नका. असाच स्वामींचा सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.